तर खानापूर-आटपाडीमध्ये नेमकं काय होणार याच्याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की तिथले सगळे राजकीय संदर्भ बदललेले आहेत. त्या ठिकाणचे जे आमदार होते, ज्यांनी चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विजय मिळवला, ज्यांनी एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेचे उमेदवार म्हणून विजय मिळवला, ते आदरणीय नेते अनिल भाऊ बाबर यांचं अकस्मात निधन झालं. आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी शिवसेनेच्या म्हणण्यापेक्षा बाबर गटाच्या एकूणच गोटामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. परंतु ती पोकळी भरून काढायसाठी सुहास भैया बाबर यांनी तातडीनं लगेच काम सुरू केलं. अर्थात सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत, पंचायत समितीचे सभापती आहेत. म्हणजे अनिल भाऊ जसे पंचायत समितीचे सभापती होते खानापूरचे, तसेच सुहास भैया सुद्धा होते. त्यामुळे त्यांना तसा सुहास भैयांना खूप मोठा अनुभव आहे. त्यांचे धाकटे बंधू जे आहेत अमोल बाबर, ते सुद्धा राजकारणामधली चांगली त्यांना माहिती आहे. विशेषतः निवडणुकीचं जे तंत्र असतं, निवडणुकीची मॅनेजमेंट असते, त्याच्यामधले अमोल दादा फार अतिशय वाकबगार म्हणून.